हातकणंगले तालुक्यातील पट्टणकडोली गावची सुवर्णकन्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीपटू रोहिणी खानदेव देवदा हिचा ढोलताशांच्या गजरात लेझिमसह गावातून साखर वाटत हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. थायलंड येथे झालेल्या वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत कुस्तीमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून मिळवून दिल्याने तिचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला आहे. श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून गावातील जुने ST stand, Shastri चौक, बाजारपेठ हुपरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, न्यू ST stand मार्गे ही मिरवणूक काढण्यात आली असून या मिरवणुकीत गावातील सर्व शाळांचे विद्यार्थी, ग्रामस्थ आणि खेळाडू मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत रोहिणीने भारताला सुवर्णपदक मिळवून देत सुवर्ण कामगिरी करत भारताचे नेतृत्व केले. तिने 33 किलो वजनी काटात जपान, मंगोलिया, कझाकिस्तान, उझबेकिस्तान या देशांच्या खेळाडूंवर मात करत भारताचे नाव सुवर्णपदकावर कोरले आहे. हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaughade यांच्या हस्ते रोहिणीचा नागरी सत्कार करण्यात आला. पैलवान रोहिणीला NIS coach Sandeep Patil Donwade यांनी मोलाचे मार्गदर्शन केले होते. तसेच माजी सैनिक राम कुशाप्पा, सुकुमार बोरगावे, सहदेव मोठे, बिरू चेटके, बाजीराव बांदार, पैलवान राकेश भोकरे, वस्ताद भागोजी शिरोळे आदींनी यासाठी विशेष परिश्रम घेतले. यासाठी अशोकराव माने, धुळा डावरे, नारायण मोटे देसाई, बापूसाहेब मोठे, गंगाराम भांडसे, शिरीष देसाई, यशस्वी मसूरकर, सयाजी सिद्ध आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन कृष्णात माळी यांनी तर आभार राम कुशाप्पा यांनी मानले. एन न्यूज मराठीसाठी हुपरीवरून चिनू निंबाळकर.